चालू झालं का? इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने हैं, गुलामों को इंसान बनाने वाला एक ही बादशाह है, उसी का नाम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी congress च्या पैशाच्या चड्डी घालून, पैशाचे कपडे घालून सर्व कोठे फॅमिलीचा पहिल्यांदा या भ*डवा देवेंद्र कोठे या नीच अवलादचा मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो. कारण का यांचं जे पूर्वज आहे हे पूर्ण स्वातंत्र्य काळापासून एक सन्माननीय सुशीलकुमार शिंदे यांचा मुसरा खाऊन मोठे झालेली अवलाद आहेत चाले. आणि देवेंद्र कोठे एक बापाचा अवलाद असेल या ठिकाणी त्यांनी कुठल्याही वार्डामध्ये थांबून दाखवू द्या, त्याला नाही mim पक्षाचा प्रवक्ता या त्या ठिकाणी त्याला उमेदवार देऊन आम्ही नाही पाडू आणि त्याची असली अवलाद त्याला दाखवणार आहे. आम्ही जे चळवळीमध्ये काम करतो या देशामध्ये कायदा व सुव्यवस्था, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे जिवंत राहायला पाहिजे. न्याय, समता, बंधुभाव, प्रज्ञा, करुणाशील जे बाबासाहेबांनी घटनाच्या माध्यमातून दिलेले तत्व आहेत हे अबाधित ठेवण्यासाठी हे देश हिंदू मुस्लिममध्ये चालत नसून या देशामध्ये घटनेच्या माध्यमातून देश चालत आहे. आपण एखादा मुस्लिम समाजाला टार्गेट करून वारंवार एका झेंड्याचा हिरवा झेंडा, हिरवा हरामखोर साल्यानो, या तिरंगामध्ये हिरवा कलर आपल्या राष्ट्रीय झेंड्यामध्ये आहे, एवढं देखील तुम्ही जाणीव ठेवा. आणि राहिला प्रश्न राम सातपुते साहेब, आपण जेणेकरून या solapur शहरामध्ये अनेक वर्षामधून हिंदू, मुस्लिम, दलित हे सर्व जातीचे लोक एकत्रित नांदतात. हे एकात्मतेचं प्रतीक असलेलं शहर म्हणजे solapur आहे. आपल्या माध्यमातून आपण या लोकशाहीचे उमेदवार आहेत आणि आपण हिंदू, मुस्लिम असं दलित हे आपण भडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत. संबंधित याच्या पाठीमागं जर काय दंगा घडला येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही राम सातपुते, देवेंद्र कोठे, मनीष काजे यांच्या विरोधामध्ये निवडणूक आयोग आणि संबंधित पोलीस आयुक्ताला देणार आहे. आणि पुन्हा एकदा हे जे congress च्या मुसऱ्यावर मोठं झालेलं भ*डवा देवेंद्र कोठे हे हरामखोरचा मी या ठिकाणी MIMचा प्रवक्ता मी मच्छिंद्र लोकेकर चळवळीतला कार्यकर्ता हे भडव्याचा निषेध करतो. आणि भविष्यामध्ये हे गांडू कुठे बी थांबू दे, त्याला MIMचं हिरवी आणि निळी चड्डी दाखवतो. जय भीम, जय.